सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण South Indian लांब बाहीची डिझाईन बघणार आहोत. आजकाल ही बाही खूप ट्रेंडमध्ये चालत आहे, त्यामुळे खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच त्यांचे कमेंट पण आले होते, त्यामुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करत आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर बाहीची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. लांब बाही म्हणजे 10, 10.5, 9.5 असं तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकता. तर इथे मी बाहीची उंची घेतली 10 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच. आपण नेहमी शिलाई मार्जिन जेवढं घेतो तेवढंच घ्यायचं आहे. त्यानंतर बाहीची रुंदी आपण नॉर्मल बाही कशी तयार करतो तशीच बाही तयार करायची अगोदर. तर मुंढा प्लस शिलाई मार्जिन घेतलं मी. मुंढा आहे 6 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 3.5 इंच घेतलं. अशी एकूण बाहीची रुंदी मी 9.5 इंच घेतली. तर इथं आपण बॉक्स तयार करून घेऊया. व्यवस्थित बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट आपल्याला खुल्या साईडने घ्यायची असते. तर माझ्या साईडने जॉईंट भाग आहे आणि बाहेरच्या साईडने खुला भाग आहे. खुल्या साईडने कॅप हाईट घ्यायची 3 इंच. ज्या ठिकाणी आपण 3 इंचावरती पॉईंट दिला तिथून आदल्या साईडने 1 इंच आणि जॉईंट भागाकडून 1 इंच. तर इथून आपण पाठीमागलच्या मुंढ्याला आकार देऊन घेऊया. थोडासा उंचावून येतो पाठीमागलच्या मुंढ्याचा आकार. तर या पद्धतीने पाठीमागलच्या मुंढ्याचा आकार दिला. त्यानंतर आता आपल्याला समोरच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बाहीच्या रुंदीचं सेंटर काढायचं आहे. ज्या ठिकाणी सेंटर आलेला आहे त्या ठिकाणी आपण 0.75 इंचावरती पॉईंट दिलाय आणि इथून समोरच्या मुंढ्याचा आकार देऊन घेतलाय. त्यानंतर खाली बॉटम घ्यायचा आहे म्हणजे दंडघेर. तर दंडघेर घेतला 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच. अशा पद्धतीने आपण नॉर्मल बाही करतो तशीच बाही तयार केली. तर आता इथं वरच्या साईडने पफ तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी 3 इंचावरती पॉईंट देते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पफ किती हवा आहे त्यानुसार तुम्ही 2 इंच, 2.5 इंच, 3 इंच या पद्धतीने देऊ शकता. आणि इथं आडव्या रेषेवरती पण परत 3 इंचावरती पॉईंट दिलाय आणि इथून अशा पद्धतीने आपल्याला या 3 इंचापर्यंत जो वरच्या साईडचा पफ आहे ना तो या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. वरच्या पॉईंटपासून खालच्या पॉईंटपर्यंत म्हणजे 3 इंचाचा जो वरचा आहे आणि खालचा जो 3 इंचाचा आहे तिथंपर्यंत आपल्याला या पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर हे जे पॉईंट आहेत ना, जेवढा आपण उंचीमध्ये घेतला आहे तेवढाच इथं आडव्या रेषेवरती पण घ्यायचा आहे. या पद्धतीने इथं पफसाठी मी मार्किंग करून घेतली आणि तिथे एक मी रेष ओढून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पफ तिथंपर्यंतच तयार करायचा आहे आणि इथून खालच्या साईडने आपली बाही जशी असते तशी तयार होणार. तर आता कट करत असताना पाठीमागच्या मुंढाचा अगोदर भाग कट करून घ्यायचा आहे. खूप छान दिसते ही बाही, तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की शिवून पहा. साधी सिंपल सोबर अशी South Indian बाही आहे. तर आता समोरच्या मुंढाचा आकार कट करून घेऊया. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. तर जो पफसाठी आपण पॉईंट दिला होता तिथंपर्यंतच मी समोरच्या मुंडाचा आकार कट केला, पूर्ण पुढे घ्यायचा नाही, तर तो नंतर पण आपण कट करू शकतो. तर या पद्धतीने दोन्ही साईडने मी असं कट देऊन घेतले, सेंटरवरती पण रेष ओढली, वाटलं तर सेंटरवरती पण कट देऊन घ्यायचा. तर आता मेन फॅब्रिक घेऊया, म्हणजे ब्लाऊज पीस. त्याच्यावरती पण आपण जशी आपण बाही मार्किंग म्हणजे कट केलेली आहे तशीच आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. ब्लाऊज पीसवरती कट करत असताना ब्लाऊज पीस थोडंसं एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपली बाही कट करून तयार झाली. चला मग आता शिवून घेऊया. ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने टाकायचा, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू. आता आपण बॉटमला शिलाई देऊन घेऊया. नॉर्मल बाही आपण कशी शिवतो खालच्या साईडने बॉटमला तसंच शिलाई देऊन घ्यायचे. पाव इंचावरती ही शिलाई एकदम सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. पाव इंचावरती एकसारखी शिलाई देऊन घ्यायची. मग आता अस्तरची बाही खालच्या साईडने टाकायचं आणि ब्लाऊज पीसची बाही वरच्या साईडने घ्यायची आणि खालच्या कडेने एक शिलाई देऊन घ्यायची अशी. आता बाही आपण उलट्या साईडने करूया, अस्तरच्या साईडने, आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा आपण कट करून घेऊया. आता इथं शिलाई देत असताना ब्लाऊज पीसच्या आणि अस्तरच्या आतमध्ये फुगा किंवा चुन्या येणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. हाताने फिरवत फिरवत तुम्ही शिलाई देऊन घ्या व्यवस्थित. मग आता आपण साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण अगोदर कट दिले होते त्याच ठिकाणी मी परत आणखी कट देते, म्हणजे आपल्याला चुन्या वरच्या साईडने द्यायच्यात, म्हणजे सरळ साईडने, म्हणजे आपल्याला समजावं या वरच्या साईडने चुन्या कुठंपर्यंत द्यायच्यात, नाहीतर मग लहान मोठ्या होतील, मागे पुढे होतील, त्यामुळे असे वरच्या साईडने दिसतील अशा आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत आणि अशा छोट्या छोट्या चुन्या द्यायच्या आहेत. चुन्या देत असताना चुन्याची तोंड सेंटरकडे गेली पाहिजेत, म्हणजे सेंटरवरती जो आपण पॉईंट दिलेला आहे त्या साईडने या चुन्याची म्हणजे जे तोंडा आहेत ना ते वरच्या साईडने गेली पाहिजेत अशा पद्धतीने.
छोट्या छोट्या चुन्या द्यायच्या आहेत, जास्त मोठ्या नाही. एका साईडने जेवढ्या दिल्या तेवढ्या दुसऱ्या साईडने पण द्यायच्या आहेत, 3-4 काय तुमच्या बसतील तेवढ्या. आणि सेंटरवरती एक देऊन घ्यायची. एका साईडने चुन्या देऊन घेतल्या, 1 2 3 4, 4 बसल्या आणि सेंटरवरती एक. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण तेवढ्याच आल्या पाहिजेत, 4च. मग छोट्या छोट्या द्यायच्या अशा देऊया आता. आणि आता ह्या दुसऱ्या ज्या चुन्या आहेत ना त्याची तोंड सेंटरकडे पाहिजेत, म्हणजे समोरासमोर असे आले पाहिजेत दोन्हीचेही भाग, म्हणजे प्लेट्स समोरासमोर आल्या पाहिजेत. तर या पद्धतीने आपल्या प्लेट्स देऊन झालेल्या आहेत. आणि पफ पाहू शकता कसा सुंदर असा पफ आलेला आहे. थोडंसं वरच्या साईडने एक्स्ट्रा वर खाली झालं होतं ते कट करून घेतलं, मस्त असा पफ आला. तर मी आता तुम्हाला फिटिंगची एक शिलाई देऊन दाखवते, मग समजेल व्यवस्थित. फायनल लुक खूप छान येतो या बाहीचा. तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की शिवून पहा. साधी बाही शिवण्यापेक्षा जर तुम्ही South Indian बाही जर शिवली ना, एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर दिसते. लुक चेंज होतो आपल्या ब्लाऊजचा. हे पहा, असा इथं खांद्यावरती पफ येणार आणि खालच्या साईडने अशी सरळ एकदम छान अशी बाही तयार होते. हे पहा, चुन्याची तोंड एकमेकांसमोर आहेत. अशा चुन्या दिल्या पाहिजेत आणि एक सेंटरवरती दिलं की व्यवस्थित असं दिसतं. पाहू शकता मस्त आपली बाही तयार आहे. याच पद्धतीने मी दुसरी पण बाही नंतर तयार करून घेणार आहे. तर या बाहीचं ब्लाऊज शिवायचं राहिलेलं आहे, तर मी थोडंसं असंच तुम्हाला बाही लावून सुरुवातीला पण दाखवलेलं आहे, आता शेवटी पण दाखवते मी. म्हणजे दंडावरती अशीच बाही ठेवून दाखवली होती, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाहीचा लुक कसा येणार आहे आणि अंगात ब्लाऊज घातल्यानंतर ती बाही कशी दिसणार आहे. थोडंसं मी तुम्हाला एक क्लिप दाखवले, ती पहा तुम्ही परत एकदा. छान अशी बाही दिसते. तर मग कशी वाटली डिझाईन बाहीची, तुम्ही पण करा हा नक्की. तर इथे पाहू शकता थोडंसं मी असं पिना वगैरे लावून थोडंसं सेट करून घेतलं. पाहू शकता असा पफ येतो आणि एकदम छान दिसतो. हा असा मस्तपैकी पफ येतो. मी फक्त पिण्या लावून सेट केलेला आहे. शिल्लक कपडा होता ब्लाऊज पीसचा, तो फक्त खांद्यावरती ठेवून आणि बाही अशी जशी आपल्या अंगावरती बाही असते ना तशीच लावली तिथं आणि दुसरा कपडा असा सेट करून घेतला. पाहू शकता मस्त लुक आलेला आहे, एकदम छान दिसते. लग्नायवात काही कार्यक्रम असेल छोटा मोठा तर त्यावेळेस आपण ही बाही तयार करून घेऊ शकतो. मस्त असा पफ दिसतो, कोणत्याही ब्लाऊजवरती छान दिसते, कोणत्याही साडीवरचा ब्लाऊज असेल तर त्यासाठी मस्त. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.